नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पाठ वाचण्याचे काय फायदे आहे आणि तो कधी वाचावा याविषयीची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विष्णू सहस्त्रनाम हे ऋषी व्यास यांनी लिहिलेला महाभारताचा एक भाग आहे. भगवान विष्णू यांना आपण विश्वाचा पालनकर्ता संबोधलं जातं. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केल्याने जीवनातील प्रत्येक दुःख दूर होते. भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर सदैव राहते. विष्णू सहस्त्रनामाचे पठण तुम्ही केव्हाही करू शकता, परंतु सूर्योदयापूर्वी याचं पठण करणं अतिशय उत्तम मानलं जातं. विष्णू सहस्त्रनाम पठण करताना आपले शरीर, मन एकदम स्वच्छ असणे आणि शुद्ध असणे गरजेचे आहे. विष्णू सहस्त्रनाम पाठ तुम्हाला वाचता जर येत नसेल तर तुम्ही तो ऐकूही शकता. विष्णू सहस्त्रनाम पाठ करताना पाण्याचा ग्लास भरून घ्यावा, त्यावर नारळ आणि आंब्याची पानं ठेवून कळस स्थापन करावा. विष्णू सहस्त्रनाम पाठ सुरू करा, कारण कळस स्थापन करून पूजा केल्यास ती पूजा पूर्ण झाली असं मानलं जातं. विष्णू सहस्त्रनाम पाठ यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नामांचा उल्लेख केलेला आहे. आता आपण विष्णू सहस्त्रनाम पाठ वाचण्याचे काय फायदे आहेत हे जाणूया. विष्णू सहस्त्रनाम पाठ वाचल्याने ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचे 6 महिन्याच्या आत लग्न जमण्याचा तुम्हाला अनुभव येईल. त्यामुळे ज्याचे लग्न जमत नाही त्यांनी ही सेवा नक्की करावी. 2. विष्णू सहस्त्रनाम पठणाने कठीणातील कठीण कोणताही आजार असू द्या तो बरा होतो. त्यामुळे तुम्ही हा पाठ करणे एकदम रेग्युलरली रोज वाचणे गरजेचे आहे. तुम्हाला याचा अनुभव लवकरात लवकर येईल. तसंच हा पाठ वाचल्याने बुध ग्रह आणि गुरुग्रह यांचा तुम्हाला जो त्रास आहे तो त्रास कमी होताना तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पाठ नक्की वाचा. 4. ज्यांना संतान प्राप्त होत नसेल तर तुम्ही याचा नियमित पाठ करा, तुम्हाला लवकरच याचा अनुभव येण्यास सुरुवात होईल. 5. पैशासंबंधी कोणताही समस्या असू द्या, कोणतीही अडचण असू द्या, तुम्ही हा जो पाठ रोज वाचला तर तुमची ती अडचण लवकरच दूर होईल. 6. वास्तुदोषासंबंधी कोणतीही समस्या असू द्या, तुम्ही याचे 3 पाठ रोज आठवडाभर जर केले तर तुमची ही समस्या देखील लवकरात लवकर मिटेल. 7. तुमचे अपत्य जर मतिमंद असेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पाठ सकाळी आणि संध्याकाळी एकदा त्यांना ऐकावे, याचे फळ तुम्हाला लवकरात लवकर जाणवेल. 8. पिंपळाच्या झाडाखाली बसून जो कोणी याचा पाठ करेल त्याचं वर्षानुवर्षाचं जे पुण्य पाप आहे ना ते नष्ट होऊन जातं. त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम पाठ नक्कीच करावा. तुळशीवनात बसून जो कोणी याचा पाठ करतो तो कोट्यावधी गायी दान केल्याचं पुण्य त्याला मिळतं.
दर बुधवारी तुम्ही 4 वेळा जर विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर पित्राचा आशीर्वाद तुम्हाला लाभतो. एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता जो कोणी विष्णू सहस्रनामाचा पाठ करतो, 12 पाठ 12 एकादशींना करायचा आहे. यामुळे काय होतं तर प्रत्यक्ष भगवान प्राप्ती तुम्हाला होईल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.